किंवा अमितभाईंचं कर्तृत्व काय, त्यांची मेहनत काय, 370 कलम रद्द केलं यासाठी सुद्धा त्यांना पोरगा असूनही मला असा सेन्स येतो की काय होईल. तर तो सेन्स हा आहे की किती मारामाऱ्या झाल्या तरी प्रत्येकाची सिटिंग सीट त्याला मिळणार ना, पक्षाला मिळणार, माणसाला मिळणार. माणसाला न मिळणं हे त्याचं कर्तृत्व नसेल तर नाही मिळणार. समजा भुदरगड राधानगरी ही सीट शिवसेनेला मिळणार, याच्या बाबतीत कोणी भविष्य करायला लागतो काय, शिवसेनेला मिळणार. मग तीच त्यांना मिळणार तर ती आबिटकरांना मिळणार, कारण आबिटकरांनी काम चांगलंच केलंय. आणि अन्यही कोणी शिवसेनेकडे मला दिसत नाही बा कोणी मागितलं पाहिजे. आबिटकरांनाच सगळ्यांनी नेता मानलंय. मग असं काहीतरी गुळमुळ उत्तर देणं, माहीत नाही, तिघे बसतायत, घोषित होईल तेव्हा कळेलच, असं माझा स्वभाव नाही. याच्यावर मला एखादं कोणी रागावेल सुद्धा, अरे असं कसं तू गावोगाव घोषित करत निघाला, तर गावोगाव काही घोषित करत निघालो नाही. इथे मला हे क्लिअर आहे की ही सीट एकनाथजींना जाणार, शिवसेनेला जाणार. त्यांचा आमदार आबिटकर हा खूप चांगला आबिटकर, जो अडचणीच्या काळात त्यांच्याबरोबर राहिला, त्याला आणि एकनाथजींचा स्वभाव मला माहिती आहे, त्या अडचणीच्या काळात जे बरोबर राहिले ते त्यांना कधी अंतर देत नाही. सांगायचीच आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये परमेश्वरावरही बोलणं, महापुरुषांवरही बोलणं आणि महान नेत्यांवरही बोलणं याचं धाडस म्हणा, याचा एका अर्थाने उपमर्द करण्याचा स्वभाव जो आहे, उपमर्द म्हणून आपण त्याला, किंवा अमितभाईंचं कर्तृत्व काय, त्यांची मेहनत काय, 370 कलम रद्द केलं यासाठी सुद्धा त्यांना आपण रोज नमस्कार केला पाहिजे. पण अशांना टोकणे फक्त संजय राऊतच करू शकतो.
त्या मुली असतात त्या नोकरदारांना मिळतात, तर ते असतात ते पानटपरीवाल्यांना, शेवट जो गाळ राहतो तो शेतकऱ्यांना मिळतो, अशा पद्धतीचं वक्तव्य.
मला devendra bhuyar काय म्हणाले माहित नाही, तेही माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे मी त्यांना विचारून घेतो की बाबा तुम्ही काय म्हणालात, आणि जर त्याचा अर्थ असा चुकीचा निघाला असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या माता भगिनींची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. पण मी हे समजून घेतो. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ, म्हणजे ती 10 लाख लोकांना अप्रेंटिसशिप आली, मुलींचं सगळं शिक्षण मोफत, 3 गॅस सिलेंडर, 10,000 पिंक रिक्षा, 7.5 हॉर्स पॉवरची वीज माफ, म्हणजे मला दम लागतो कधी कधी योजना म्हणून ना. तर त्या आणि त्या सगळ्या हा तीर्थक्षेत्र गेली, पहिली ट्रेन अयोध्येला गेली. यानंतर लोक मतं महायुतीला न देण्या इतके ते असे उपकाराची भावना मनात न ठेवणारे नाही आहेत विरोधी पक्षांसारखे, की ज्यांना उपकाराची भावना न ठेवता आल्यामुळे ही महाराष्ट्राची अवनत स्थिती आली, की त्यांनी भावना ठेवली असती तर 19ला सरकार बनलं असतं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान झालं नसतं.